संत एकनाथ प्राथमिक माध्यमिक व उच्च विद्यालय चितेगाव या शाळेत चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन. प्रजासत्ताक दिनानिमित्त आज दि. 25 जानेवारी 2024 रोजी संत एकनाथ विद्यालयातील सभागृहामध्ये चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी काढलेले चित्रांचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन पैठण तालुका ग्रामीण विकास शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री गणेशराव पाटील वाघचौरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित संस्थेच्या सदस्या सौ मनीषा वाघचौरे मॅडम यांच्या हस्ते व शाळेचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवाजी भादे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. चित्रकला प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून सरस्वती भुवन विद्यालय बालानगर येथील कलाशिक्षक श्री ब्राह्मणकर सर व श्री पटेल सर हे उपस्थित होते. या चित्रकला प्रदर्शनात इयत्ता पहिली ते चौथी एक गट, इयत्ता पाचवी ते सहावी एक गट, इयत्ता सातवी व आठवी एक गट व इयत्ता नववी व दहावी एक गट करण्यात आले होते. परीक्षकांनी प्रत्येक गटातून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढले. त्यानंतर इयत्ता 01 ते 12वीच्या प्रत्येक तुकडीतील विद्यार्थ्यांना प्रदर्शन दाखविण्यात आले. चित्रकला प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भादे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रदर्शनासाठी कलाशिक्षक श्री संदीप पाटील सर यांनी गेली 15 दिवस खूप मेहनत घेतली. याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उद्या प्रजासत्ताक दिनानंतर प्रदर्शन पालकांसाठी खुले करण्यात येणार असल्याचे आवाहन मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर यांनी केले.
आणि इथून पाचवी ते सहावी लावते दोन विषय. हा हाच बॅनर हा याच्यासाठी असतो. ब्राऊन कलरचा असल्यानंतर व्हाईट कलर छान दिसतो. पाचवी सहावीला आहे. त्याच्यामध्ये ग्रीनचा कलर आलेला आहे. एक आणि हा एक. दोघांना पण बरं लागतं. हो, ते आणि हे दोन. हा, ते आणि हे दोन. आणि मग सातवी आठवीला आपण जॉईंट सीट त्यांना उपलब्ध करून दिले आणि त्यांना सब्जेक्ट होते दिले, यांना हातपंखा, पिशवी वगैरे दिली जाईल आणि भारतीय खेळ असे तीनपैकी एक विषय घेऊन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतात. हा, हो, उद्या पालकांना सांगितलं आपण. हा कार्यक्रम झाल्यानंतर आता त्या ज्या मुलांना लागले ना, त्यांच्या आई वडील बघायला.
नॅचरल हा, नॅचरल.
आणि 2 नंबरला हा हा नंबर. हा, याच्यात खूप मेहनत आहे, मेहनत खूप.
ते ड्रॉइंगच्या क्लासला आहेत.
हा, आपल्या ग्रेड परीक्षेचे मुलं असतात सगळे त्याच्यात. हे ड्रॉइंग त्यांना खूप आवडते त्यांच्या गुणप्रमाणे आणि त्यांना ते आहे. ते कॉम्पिटिशन मध्ये नाही फक्त. हो हो, त्यांनी आजच आणलं.
फक्त चित्राची.
आणि हे नववी दहावीला होते विषय टी शर्ट, फ्लॉवर पॉट आणि भारतीय सर्वोच्च, त्यामध्ये सर्वोच्च म्हणजे भरपूर आणि याच्यामध्ये नंबर 1 हे आहे आणि 2 नंबर आहे भारतीय संविधान. पटना नाही पण सगळे.